जिल्हा परिषदेच्या अडुसष्ट गटासाठी आणि पंचायत समितीच्या एकशे छत्तीस गणासाठी सात फेब्रुवारी रोजी मतदान होत आहे, तर नऊ फेब्रुवारीला मतमोजणी होणार आहे. मतदान आणि मतमोजणीसाठी प्रशासनाची तयारी पूर्ण झाली आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी तेवीस लाख चाळीस हजार एकशे नव्याण्णव मतदार संख्या आहे. मतदानाच्या टक्केवारीत Kolhapur जिल्हा नेहमी आघाडीवर असतो. या निवडणुकीत शंभर टक्के मतदान करून जिल्ह्याची मतदानाची आघाडी कायम ठेवावी असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पत्रकार परिषदेत केलं.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक प्रक्रिया सुरळीत आणि शांततेत पार पाडण्यासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज असल्याची माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी सात फेब्रुवारीला मतदान आणि नऊ फेब्रुवारीला मतमोजणी होणार आहे. या निवडणुकीसाठी जिल्ह्यात तेवीस लाख चाळीस हजार एकशे नव्याण्णव मतदार आहेत. दोन हजार सहाशे एक्क्याण्णव मतदान केंद्र आहेत. सर्वात जास्त मतदार संख्या पाचगाव शांतीनगर या मतदान केंद्रांवर आहे, तर सर्वात कमी मतदार असलेले केंद्र भुदरगड तालुक्यातील चिकेवाडी हे आहे. या मतदान केंद्रावर अवघे बत्तीस मतदार आहेत. निवडणूक प्रक्रियेसाठी चौदा हजार एकशे तीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. मतदान साहित्य मतदान केंद्रावर पोहोचवण्यासाठी सहाशे अठरा वाहनं आहेत. निवडणुकीत कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी पुरेसा पोलीस बंदोबस्त ठेवलाय. निवडणूक मतदानासाठी ईव्हीएमची कंट्रोल युनिट दोन हजार सहाशे एक्क्याण्णव, बॅलेट युनिट दोन हजार सातशे अकरा अशी एकूण पाच हजार चारशे दोन मतदान यंत्र आहेत. अचानक मतदान यंत्रात बिघाड झाल्यास पर्याय म्हणून राखीव ईव्हीएम ठेवण्यात आली आहेत. टपाली मतदानासाठी आठ हजार तीनशे एकोणीस अर्ज नेले होते, त्यापैकी सात हजार पंच्याऐंशी टपाली मतदान झालं आहे. लोकशाही बळकट करण्यासाठी सर्व मतदारांनी मतदान करून राज्यात मतदानाच्या टक्केवारीच्या बाबतीत Kolhapur नंबर वन कायम ठेवण्यासाठी शंभर टक्के मतदान करावं असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलंय.
मतदानाचा दिवस हा सुट्टीचा किंवा बाहेर फिरण्याचा दिवस नाही, तर लोकशाहीने आणि संविधानाने जो आपल्याला मूलभूत अधिकार दिलेला आहे, जो आपला महत्त्वपूर्ण अमूल्य अधिकार मतदानाचा दिलेला आहे, तो मतदानाचा अधिकार निपक्षपातीपणाने आणि योग्य विचारपूर्वक वापरण्यासाठी हा अधिकार दिलेला आहे. तर त्या अधिकाराचा वापर करा. प्रत्येक निवडणुकीमध्ये लोकसभा, विधानसभा, नगरपालिका, महानगरपालिका निवडणुकीमध्ये Kolhapur जिल्ह्यामधील मतदानाची टक्केवारी ही आघाडीवरती राहिलेली आहे. तर या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्या हायेस्ट मतदानाच्या टक्केवारीचा रेकॉर्ड तसाच ठेवूया आणि सर्वांनी शंभर टक्के मतदारांनी मतदान केंद्रावरती येऊन मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन लोकशाही सुदृढ होण्यासाठी सहभागी होऊया.
पत्रकार परिषदेला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, उपजिल्हाधिकारी संपत खिलारी, जिल्हा माहिती अधिकारी सचिन अडसूळ उपस्थित होते.